श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी हे स्वामी राया, एका हाकेवर कायम उभा राहणारा माझ्यासाठी तूच एक आधार आहे. एका हाकेवर कायम उभा राहणारा माझ्यासाठी तूच एक आधार आहे. आणि या स्वार्थी जगात निस्वार्थी वागणाऱ्याला तूच एकमेव उत्तम उदाहरण आहे. तूच एकमेव उत्तम उदाहरण आहेस. स्वामी बरेच जण पाहिले हाक मारून न येणारे मदतीला, बरेच जण पाहिले हाक मारून न येणारे मदतीला, पण तूच एकमेव असे न सांगता सगळं काही जाणून घेणारे, पण तूच तुम्हीच एकमेव असे न सांगता सगळं काही जाणून घेणारे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की नक्कीच तळ हातावरील रेषा माझ्याही खास आहे, तळ हातावरील रेषा माझ्याही खास आहे. म्हणूनच तर मी माझ्या स्वामींचा दास आहे, म्हणूनच तर मी माझ्या स्वामींचा दास आहे. खरं तर स्वामींशिवाय आपलं कोणीही नाही याची प्रचिती नक्की येते, पण कधी? आपल्या पडत्या काळात. पण जेव्हा आपली परिस्थिती चांगली असते, आपण शरीराने धडधाकट असतो, तेव्हा ते हे जग, ह्या जगातील लोक आपल्या आजूबाजूला वावरत असतात, आपल्याशी संबंध चांगले ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. पण ह्याच आयुष्यामध्ये जर आपल्या वाटेला पडता काळ आला, आपल्या आयुष्यात काही संकट निर्माण झाली, तर हे हीच लोक आपल्या आजूबाजूला फिरतात, ती अलगदपणे आपल्यापासून बाजूला निघून जातात आणि पुन्हा आपल्यासमोर येण्याचं नावही घेत नाही. खऱ्या अर्थाने त्या काळामध्ये आपल्याला जाणवतं की खरंच या जगाच्या पाठीवर सगळे काही स्वार्थीसाठी जोगले जातात, पण स्वामी माऊली अशी आहे जो निस्वार्थीपणे आपल्याशी जोडलेली असते. आणि तरीही एवढं सांगूनही तुम्हाला ह्या गोष्टीवर विश्वास नसेल तर एक गोष्ट तुम्ही पडताळून पहा, बघा काय काय ते तुमच्या हातात जो मोबाईल आहे ना, तोच मोबाईल तुम्ही हा संदेश ऐकत आहे आहात. त्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करायचं आहे. तुमच्या या मोबाईलमध्ये कॉन्टॅक्ट लिस्ट काढायची आहे. या कॉन्टॅक्ट लिस्टमध्ये एक व्यक्तीचा नंबर असा शोधायचा आहे, हाक मा मारल्यावर लगेचच तुमच्या मदतीला धावून येईल, पडत्या काळात तुमची ढाल बनेल. तुमचं मन उदास असताना, काहीही सुचत नसताना, मार्ग सापडत नसताना आणि मुख्य म्हणजे तुमच्या खिशात पैसा नसताना अशा व्यक्तीला फक्त एकदा फोन लावून बघा आणि तिला सांगा, मला तुझ्या मदतीची गरज आहे. अशी व्यक्ती तुमच्या मोबाईलमध्ये शोधा जी पडत्या काळात तुमची ढाल तर बनणारच आहे, पण तुमच्या भावना, तुमचे दुःख न कंटाळता ती ऐकून घेईल. तुम्ही मन भरून रडत असताना, तुमचं सगळं गाऱ्हाणं सांगत असताना समोरची व्यक्ती देखील तितक्याच आत्मीयतेने तुम्हाला समजून घेण्याचा प्रयत्न करेल आणि ती व्यक्ती तुम्हाला तुमच्या गुण दोषांसह स्वीकारेल. तुमच्यावर कसलाही प्रश्नांचा घडीमार करण्यापेक्षा किंवा तुम्हाला काहीही विचारण्यापेक्षा, तुम्हाला दोष देण्यापेक्षा ती व्यक्ती फक्त आणि फक्त तुमची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न करेल. अशी व्यक्ती तुम्ही शोधा. काय नाही सापडत ना अशी व्यक्ती, कारण अशी व्यक्ती कारण अशी व्यक्ती सापडणं अगदी दुर्मिळ आहे. अशी व्यक्ती कुणाचाही न कुणाच्याही नशिबात अगदी सहजासहजी येत नाही. पण थोडं थांबा, खचून जाऊ नका आणि घाबरूही नका. तुम तुमच्या आणि तुमच्या आयुष्यातला पडताळू पडताळून देखील नका. अवस अस्वस्थ तर अजिबात होऊ नका. कारण थंड डोक्याने विचार करा, तुमचे डोळे बंद करा आणि तुमच्या मनाचा अंधाऱ्या खोलीत थोडंसं डोकावून बघा. मग तुमच्या मनाचा गर्भात तुम्हाला एक नाव नक्कीच सापडेल, एक चेहरा नक्कीच दिसेल, जिथेच तुम्ही तुमचं मन मोकळं करू शकता. आणि जेव्हा तुम्ही तुमचं मन मोकळं करणार आहे तेव्हा तो चेहरा, ते नाव कधीही तुमच्यावर प्रश्न प्रतिवाद करणार नाही, तुम्हाला उलट सुलट प्रश्न विचारणार नाही आणि तुमच्यावर संशय देखील घेणार नाही, तुमच्यावर कुठलेही आरोप करणार नाही. म्हणून निस्वार्थी भावनाने सेवा करा. पण हो, कळण्यासाठी देखील आमच्या भक्तांना आमच्या भक्तीत असायला लागतं. आच्या आमच्यावर तेवढा विश्वास आणि तेवढी श्रद्धा ठेवावी लागते. फक्त आमच्यावर श्रद्धा ठेव ठेव ठेवतो, अटूट विश्वास ठेवतो अश अशा भक्ताला आमच्या शक्तीची प्रचिती नक्कीच येते आणि आमचं अस्तित्व आमचं भक्तासाठी आम्हाला दाखवावंच ला दाखवावंच लागतं. आमच्या लीला अशा भक्तांसाठी आम्हाला कराव्याच लागतात आणि अशा भक्तांना वेळोवेळी एकच सांगावं लागतं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर खरंच आजचा स्वामी संदेश सांगताना तो आपल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणारा होता. बरेचदा आपण खूप मोठा मोठा म्हणत असतो की माझ्याकडे खूप मित्र परिवार आहे, माझं कुटुंब एवढं मोठं आहे, माझं समाजामध्ये एवढं नाव आहे. हा समाज, हे कुटुंब किंवा हा मित्र परिवार फक्त तोपर्यंत जोपर्यंत तुमच्या खिशात पैसा आहे, तुमचं शरीर सुखरूप आहे. एक पण एकदा की शरीराने साथ सोडली, एकदा की तुमचं तुमच्या खिशातला पैसा कमी पडू लागला की सगळी लोक ते त्यांचा त्यांचा वाट त्यांच्या त्यांच्या वाटेला लागतात आणि तुम्ही मात्र एकटे पडतात. म्हणूनच तुमच्या एकटेपणास रोखण्यासाठी आपल्याला स्वामींच्या सेवेत असणं गरजेचं आहे. कारण जो व्यक्ती स्वामींचं बा बोट पकडतो त्या व्यक्तीला कधीही कोणाचे पाय धरण्याची गरज पडत नाही. अशी आणि अशा अशी व्यक्ती कधीही एकटी पडत नाही. हा ही वे स्वामी माऊली सतत अशा व्यक्तीचा सोबत सोबती फिरत असते आणि त्या व्यक्तीला आणि त्या व्यक्तीला एकच सांगते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. तर स्वामी भक्तो, आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.